संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मान्य प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर आज सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेला जो भ्याड हल्ला आहे याचा मी निषेध व्यक्त करतो, सरकारचा धिक्कार व्यक्त करतो. प्रवीणदादा गायकवाड हे नाव बहुजन विचारसरणीच्या लोकांचं एक आवडतं नाव आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊंवर नितांत प्रेम करणारे प्रवीणदादा, छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे अनमोल विचार, त्यांचा इतिहास खऱ्या अर्थाने बहुजन समाजापर्यंत किंवा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणारे प्रवीणदादा हे महाराष्ट्र देशातील तमाम छत्रपती प्रेमींना परिचित असणारे आहेत. आम्हाला जन्मापासूनच जय भवानी जय शिवाजी ही गोष्ट आम्हाला शिकवण्यात आली. त्याच्यामध्ये जय भवानी जय शिवाजी म्हटल्यानंतर शिवाजी महाराजांचा अपमान होतोय असं कधीच आम्हाला कधी सांगण्यात आलं नाही. पण संभाजी ब्रिगेडमध्ये संभाजी नाव असं नाव सांगून आज कुणाला तरी अचानक साक्षात्कार होतोय आणि त्या संदर्भामध्ये या ठिकाणी मान्य प्रवीणदादांना जे काही काळं फासण्यात येतंय ही एक प्रकारे सरकारची फूस आहे असं मला वाटतं. देवेंद्रजी फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री पण आहेत आणि राज्याचे गृहमंत्री पण आहेत. सोलापूर जिल्हा पोलिसांना प्रवीणदादांवर हल्ला होणार हे माहिती नसणं हे एक अर्थे या ठिकाणी महाराष्ट्र सरकारचं आणि खुद्द देवेंद्र फडणवीसांचं मोठं अपयश आहे, गृह खात्याचं अपयश आहे. अन्यथा ही सरकारने दिलेली फूस आहे, सरकार पुरस्कृत हा प्रवीणदादांवर हल्ला आहे असा माझा थेट या एकूणच महायुती सरकारवर आरोप आहे. आणि म्हणूनच सरकारने याच्यामध्ये पुढे येऊन एकतर खुलासा करावा, आरोपींवर कडक कारवाई तर करावीच, पण त्याचबरोबर प्रवीणदादांची आणि महाराष्ट्राची माफी मागावी ही माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाकडून या सरकारकडे मागणी आहे.